नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेमध्ये पेटी, संसार बादली व सेफ्टी किट मिळत असते. तर त्या व्यतिरिक्त आपल्याला एकवीस योजना कोणकोणत्या आहे तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत व त्याचे फायदे काय आहे तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया.
सर्वात पहिले तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर सर्च करायचं आहे बांधकाम कामगार. बांधकाम कामगार सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता पहिलीच वेबसाईट आहे, यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता इथे इंग्लिश आहे, तर आपण मराठी करून घेऊ. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता बांधकाम कामगार नोंदणी, बांधकाम कामगार दाव्याचे ऑनलाईन अर्ज करा व बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणी नूतनीकरण व दाव्याच्या नियुक्तीची तारीख बदला आणि बा आपली बांधकाम कामगार नोंदणी अद्ययावत करा आणि बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा. तर अशा प्रकारे हे खूप सारे इथं ऑप्शन आहे मित्रांनो. तर तुम्हाला इथं वर यायचं आहे. वर आल्यानंतर इथं तीन रेषावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तीन रेषावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे खूप सारे ऑप्शन आहे. तर त्यामध्ये तुम्ही पा पाहू शकता कल्याणकारी योजना, तर यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे सर्व योजनेची माहिती दिली आहे मित्रांनो. तर इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता कल्याणकारी योजनेमध्ये सामाजिक सुरक्षामध्ये काय काय वेळ असणार आहे. तर यामध्ये पहिल्या विवाहातीच्या खर्च खर्चाच्या परिपूर्तीसाठी तीस हजार रुपये मिळणार आहे व एका मुलीच्या लग्नासाठी तुम्हाला एकावन्न हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, तर ही पण एक योजना आहे मित्रांनो. पाहू शकता प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, ही पण एक योजना आहे. त्यानंतर पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना, तर ही पण एक योजना आहे मित्रांनो. तर या त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता नंबर दोनमध्ये आहे शैक्षणिक. या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन मुलासाठी लागू राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पंचवीस रुपये मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पाच हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. त्यांची किमान पंच्याहत्तर टक्के अथवा अधिक उपस्थिती आवश्यक आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास दहा हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इयत्ता अकरावी बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष दहा हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रति प्रतिवर्ष रुपये वीस हजार रुपये नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पत्नीला पण मिळणार आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही तुमच्या पत्नीला शिकवत असेल तर त्यांना पण मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे आहे वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष एक लाख रुपये मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष साठ हजार रुपये मिळणार आहे, म्हणजे इंजिनिअरिंग किंवा डॉक्टरकीमध्ये एक लाख रुपये मिळणार आहे मित्रांनो आणि इंजिनिअरिंगसाठी साठ हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. त्या त्यामध्ये आप नोंदणीकृत बांधकामाच्या पत्नीस पण लागू होणार आहे मित्रांनो ही योजना. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता शासनमान्य पदविकेसाठी प्रति प्रतिशिक्षण वर्ष वीस हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष पंचवीस हजार मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर नोंदीत बांधकाम कामगारांना दोन पाल्यांना एम एस I T शिक्षणाची शुल्काची प्रतिपूर्तता मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही G B M S I टीला फी भरलेली आहे तर ती पण तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो वापिस. तर त्यासाठी पण आपण फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आरोग्यविषयकमध्ये काय आहे, एका मुलाच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलाचे नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत ठेव मिळणार आहे मित्रांनो. तर त्यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो, रुपये दोन लाख रुपये पंच्याहत्तर किंवा कायमस्वरूपी अपंगवास झाल्यास तर तुम्हाला दोन लाख रुपये मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता आरोग्य तपासणीसाठी पण पैसे मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता आर्थिक मदतमध्ये कामगारांना कामावर असताना मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये कायदेशीर वारसाला मिळणार आहे मित्रांनो. तर त्यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो, कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये कायदेशीर वारसाला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी अर्थसहाय्य दोन लाख रुपये मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य दोन लाख रुपये मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्र मित्रांनो इथे पाहू शकता कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये वय पन्नास ते साठ वर्षाच्या मध्ये पाहिजे मित्रांनो, तर तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस किंवा अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस रुपये चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरिता मिळणार मित्रांनो. तर त्यानंतर पाहू शकतो मित्रांनो, गृह कर्जावरील रुपये सहा लाख रुपयापर्यंतचा व्याजाची रक्कम किंवा दोन लाखाची व्याजाची रक्कम ही माफ होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ते पाहू शकता अशा प्रकारे या योग एकवीस योजना आहे मित्रांनो. तर या एकवीस योजनेसाठी आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तर आपण याच यूट्यूब चॅनलवर आपण सर्व स्टेप बाय स्टेप सांगणार आहे मित्रांनो. तर कोणत्या योजनेसाठी कोणता कसा अर्ज करायचा तर सर्व एक एक व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता अजून याच्यात खूप साऱ्या योजना आहे. तर यामध्ये तुम्हाला संसार बादली, पेटी आणि सेफ्टी किट पण मिळते मित्रांनो. तर ते या व्यतिरिक्त आहे मित्रांनो. तर अशा पूर्ण मिळून तुम्हाला खूप साऱ्या योजना यामध्ये लागू होत असतात मित्रांनो. आणि यामध्ये अजून काही योजना आल्या तर आपण आपल्या चॅनलवर सांग सांगणार आहोत. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल करायला विसरू नका. आणि यासाठी कोण कोण पात्र असणार आहे तर ते ते चेक करण्यासाठी इथं तीन रेषावर यायचं मित्रांनो. तीन रेषावर आल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, बांधकाम नोंदणी, कामगार नोंदणी यावर क्लिक करायचं मित्रांनो. कामगार नोंदणी क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, असा इंटरफेस ओपन होईल आणि कामगार नोंदणी. तर मित्रांनो यासाठी कोण कोण पात्र असणार आहे, अठरा ते साठ वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार यासाठी पात्र असणार आहे मित्रांनो. त्यानंतर मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम बांधकाम कामगार म्हणून केलेले कामगार पाहिजे मित्रांनो. त्यानंतर नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहे मित्रांनो, तर हे दिले आहे. माग मागील वर्षभरात नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र लागणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आधार कार्ड पाहिजे आणि वयाचा पुरावा पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो ते चेक करण्यासाठी तुम्हाला इथं खाली यायचं आहे आणि कामाच्या मान्यताप्राप्त प्रकारची यादी तर असं दिसू शकतं मित्रांनो. तर याला काही चेक क्लिक करायची गरज नाही आहे, तुम्ही खाली पाहू शकता आपली पात्रता तपासा आणि नोंदणी करण्यासाठी पुढे जा. तर इथे तुम्ही पाहू शकता कृपया आपली जन्मतारीख प्रविष्ट करा, यावर क्लिक करायचं मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुमची जी पण जन्मतारीख आहे तर ती जन्मतारीख टाकायची मित्रांनो. जन्मतारीख टाकायची, जन्मतारीख टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा महिना आणि डे टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही नव्वद दिवसाहून अधिक काळ महाराष्ट्र कामगार करिता काम करत आहात का, तर तुम्ही करत असाल तर होय करायचं मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे निवासी पत्त्याचा पुरावा आहे का, तर तुमच्याकडे पत्ता असेलच मित्रांनो आधार कार्ड, तर त्यावर पण क्लिक करायचं मित्रांनो पुढे. आणि आपल्याकडे आधार कार्ड आहे का, तर इथे पण आधार कार्ड आहे. तर हे निवा पत्त्याचा पुरावा बी आधार कार्ड चालतो आपल्या मित्रांनो आणि आधार कार्ड पण आहे आपल्याकडे मित्रांनो. तर यासाठी तुमच्या पात्रता तपासा यावर क्लिक करायचं मित्रांनो, चेक इलिजिबिलिटी. तर इथे पाहू शकता your you R eligible, तर आपण या योजनेसाठी इलिजिबल आहे, तर असं इथे ग्राह्य धरलं जातं मित्रांनो. आणि यानंतर तुम्ही ओकेवर क्लिक करून तुम्ही इथे ऑनलाईन अर्ज करू शकता मित्रांनो. तर हे ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तर यासाठी आपण पहिलेच व्हिडिओ बनवला आहे, पण यानंतर आपण सर्व जे पण योजना आहेत त्याचे ऑनलाईन अर्ज कसे करायचे तर आपण या यूट्यूब चॅनलवर सर्व व्हिडिओ टाकणार आहेत. तर नोंदणी कशी करायची याबद्दल पण आपण व्हिडिओ टाकणार आहोत आणि याच्यात खूप साऱ्या योजना आहेत, तर कोणत्या नवीन योजना आल्या ते आपण सांगणार आहोत. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आणि बेल आयकॉन विसरू नका. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.